मी फार कधी धगधगती तलवार बाबा राजे तुम्ही, बाबा राजे तुम्ही सर्वोच्च स्थानी हृदयात आहेत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतंय वातावरण टाईट. शिवेंद्र राज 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 शिवेंद्र राज, बाबा राजेंच्या एंट्रीने होतंय वातावरण टाईट. शिवेंद्र राज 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 शिवेंद्र राज, दाखी दिशात डंका वाज. शिवेंद्र राज राज राज. महाराष्ट्राची शान सारे जनतेचे प्राण, तरुणाईच्या गळ्यातले ताईत, तरुणाईच्या गळ्यातले ताईत. शिवेंद्र राजेंच्या एंट्रीने होतंय वातावरण टाईट. शिवेंद्र राज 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 शिवेंद्र राज.
नाही, अ, पहिलं तर अ, राज्यामध्ये महायुती अ, परत एकदा अ, स- सत्तेमध्ये येते हे चित्र स्पष्ट झालंय आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी अ, हे अ, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून अ, आज महाराष्ट्रामध्ये निवडून अ, महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलाय. ह्याचा आम्हाला सगळ्यांना पहिला तर आधी आनंद आहे. आणि अ, देशाचे पंतप्रधान narendra modi असतील, अमितजी शाह असतील आणि आमचे नेते आणि ज्यांनी हे महाराष्ट्रामध्ये घडवलं ते मान्य devendra fadanavis असतील, यांच्या नेतृत्वाचा हा करिश्मा आहे. आणि नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचं होईल. राहिला विषय माझ्या विधानसभा मतदारसंघाचा, तर मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचं जावळी आणि सातारा तालुक्यातल्या आणि शहरातल्या मनापासून आभार मानतो. एवढा मोठा विश्वास माझ्यावर त्यांनी दाखवला. मी गेल्या पाच दहा वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती मी म्हणायचो की मला मिळणार आहे, पण आत्ता जी आकडेवारी बघितली तर अख्खं पावती पुस्तक मला मतदारांनी हातात देऊन टाकले. आणि अ, हा जो विश्वास आहे हा पुढचे पाच वर्ष माझ्या विकास कामांच्या माध्यमातून माझ्या शहरासाठी असेल, सातारा शहरासाठी असेल, माझ्या जावळी तालुक्यासाठी असेल, माझ्या सातारा तालुक्यासाठी असेल, या विश्वासाची उतराई कामाच्या माध्यमातूनच मी करेन.
बाबा, मंत्रिपदाची अं, लोकांची अपेक्षा आहे तुम्हाला मंत्री.
नाही, लोकांची अपेक्षा आहे, पण शेवटी हे निर्णय पक्ष पातळीवरचे असतात. पक्ष नेतृत्व योग्य निर्णय नक्की घेईल एवढी मला खात्री आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.